नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण काळं तिखट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इकडच्या भागामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून याला येसूर म्हणतात किंवा मग काळं तिखट म्हणतात, कोणी याला कांदा मसालासुद्धा म्हणतं. तर हे आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी धणे घेतलेले आहेत, अर्धा किलो धणे आहेत आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर प्रत्येक मसाला आपल्याला भाजायचा आहे. आता हा मसाला आपण बाजारातून आणतो आणि मग ज्यावेळेस आपण बाजारातून मसाला आणायला जातो त्यावेळेस तिथं त्यांना सांगतात की 2 किलोचं काळं तिखट करायचं तर त्यासाठी मसाला द्या म्हटल्यानंतर त्यांनी त्यांच्या मनानेच मसाला देतात. काळं तिखट करायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी दिलेला हा मसाला मी इथं भाजणार आहे. मसाल्यामध्ये बरेच प्रकार असतात आणि भरपूर प्रमाणात आपण वर्षभरासाठी हा मसाला बनवून ठेवतो आणि यामध्ये मसाले पण भरपूर असतात, त्यामुळं आम्ही हे भाजून बाहेरून हे काढून आणतो आणि वर्षभरासाठी साठवून ठेवतो. आता या इकडं शहरी भागामध्ये याला कांदा लसूण मसाला म्हणतात आणि आमच्या इकडं येसूर म्हणतात, काळं तिखट म्हणतात. भाजून झाले तर इथं आता हे जे मसाले आहेत तर तुम्ही पाहू शकता, हे जिरे, शहाजिरे यापैकीच असे 4-5 मसाले आहेत. आता याचे नावं काय आहेत हेही मला माहीत नाही, पण जिरेच आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीचे. बहुतेक 4 ते 5 प्रकारचे जिरे इथं त्यांनी दिलेले आहेत आणि सव्वा सव्वाशे ग्रॅम काहीतरी हे जिरे आहेत वाटतं. तर इथं बघा 3 ते 4 प्रकारचे जिरे मी इथं घातलेले आहेत आणि हा थोडासा कलर याचा वेगळा आहे, थोडासा कलरमध्ये बदल आहेत, पण हे जिरेच आहेत. आता हे ओवा आहे आणि मसाले आणल्यानंतर याला स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे बारीक जर खडे असतील तर खाली गळतात आणि नंतर ताटामध्ये घेऊन आपल्याला छान याला निवडून घ्यायचं आहे. आता मोहरी घातली आणि त्यानंतर हे पण एक जिऱ्याचाच प्रकार आहे. आता हे घातल्यानंतर खसखस आहे, खसखस हे आपल्याला यामध्ये घालायचे. जेवढे बारीक बारीक मसाले आहेत ते अगोदर आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे मोठ्या मसाल्यामध्ये हे बारीक मसाले भाजले जात नाहीत, त्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे बारीक बारीक मसाले भाजून घ्यायचे. आता इथं तीळ आहे, हे सुद्धा यामध्येच घालायचं. जेवढे लहान मसाले आहेत ते आपल्याला कोरडेच भाजायचे, यामध्ये तेल घालायचं नाही, नाहीतर मग हे बारीक वाटले जात नाहीत, तसंच मग राहतात आणि मग ते चाळणीनं चाळल्यानंतर जे वरी निघालेलं असतं ते त्यांनी आपल्याकडे देतात, तुम्ही मिक्सरवर वाटून मग तिखटामध्ये घाला म्हणून देतात आणि मग ते मिक्सरवरती सुद्धा बारीक होत नाही. मग त्यासाठी असं कोरडं भाजलं तर ते लवकर बारीक होतं.
यालासुद्धा आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कलर थोडासा चेंज झाला, याचा मस्त असा वास सुटतो आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून काढून घ्यायचं आहे. आता इथं याला मोठी विलायची म्हणतात, जावित्री काय तर कसले तर फुलं म्हणतात याला, मला पण एवढं माहिती नाही मसाल्यामध्ये. हे चक्री फूल आहे आणि दालचिनी, लवंग आहेत आणि मसाल्याचाच एक प्रकार आहे. आता हे जेवढे मोठे मोठे मसाले आहेत हे यामध्ये तर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडीशी मेथी पण आहे यामध्ये. आता हे थोडे मोठे मसाले आहेत त्यामुळं यामध्ये थोडंसं तेल मी घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मोठे मसाले असल्यानंतर थोडंसं भाजायला वेळ लागतो. आता तेही मसाले मी काढून घेतलेले आहेत. तर आता इथं सुंठ आणि हळदीचे कोंब आहेत, हे आपल्याला याला हळकुंड असं म्हणतात आणि सुंठ आणि हळकुंड हे आपल्याला शेवटी भाजायचं आहे. तर याला भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि थोडासा कलर बदलल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तेजपत्ता असतो त्याबरोबरच हे फूलसुद्धा मिळतं आणि तेजपत्ताला आमच्या इकडं पान म्हणतात आणि याला फूल म्हणतात. जे मसाल्यातला एक प्रकार म्हणजे पान आणि फूल. तेजपत्त्याला काही जण पानपत्रीसुद्धा म्हणतात आणि पानपत्री आणि हे फूल हे खूप महत्त्वाचा घटक आहे काळ्या तिखटामधला. आता हे भाजून घेतल्यानंतर आपल्याला तेजपत्ता घालायचा आहे. आता हे तेजपत्ता भरपूर प्रमाणात देतात आणि यालासुद्धा आपल्याला खूप छान असं लालसर किंवा कडक होईपर्यंत भाजायचं आहे. मसाले भाजताना आपल्याला गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, थोडासा कमी ठेवायचं आणि कमी गॅसवरती छान खमंग भाजलं तर तिखटसुद्धा छान लागतं. काळं तिखट करायचं म्हणलं तर मग मिरच्यासुद्धा भाजूनच घ्याव्या लागतात आणि मिरच्या भाजताना खूप त्रास होतो. मग नाकाला जास्त मोठा कपडा बांधून आम्ही ते चुलीवरच भाजून घेतो, म्हणजे पटकन भाजले जातात. मिरची भाजताना आपण भांडं मोठं घेतो आणि मग मिरच्या चौकडून चारी बाजूने व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, त्यासाठी आपल्याला चुलीवरच भाजून घ्यायचं असतं. आता इथं खोबरं घेतलेलं आहे, तर मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण किसूनही घेऊ शकतो, पण जास्त करून आमच्याकडं असं याचे पातळ काप करून भाजले जातात. आमच्याकडे ज्या पद्धतीनं kala masala केला जातो त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, कारण प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते आणि त्यासाठी इथं ही आमच्याकडची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे.
आता ज्यावेळेस मी काळ्या तिखटाचं किंवा येसराची भाजी करते, जास्त करून फळभाज्या ह्या काळ्या तिखटामध्ये केल्या जातात आणि त्यावेळेस मला कमेंट येत असतात की काळं तिखट म्हणजे काय किंवा येसूर म्हणजे काय. म्हणून म्हटलं आज सर्वांनाच माझ्या यूट्यूबवरच्या सर्व फॅमिलीना मी <clears throat> काळं तिखट किंवा मग हे येसूर कसं बनवायचं हे दाखवणार आहे. आता खोबरंसुद्धा आपलं छान भाजून झालेलं आहे. अगदी लालसर होईपर्यंत भाजायचं, म्हणजे आपलं जे काळं तिखट किंवा येसूर आपण बनवणार आहोत त्याचा खूप छान असा सुगंध येतो. आता सर्व मसाले भाजून झालेले आहेत, फक्त कांदा राहिलेला आहे आणि कांदा आपल्याला तळून काढायचा आहे. त्यासाठी भरपूर तेल घ्यायचं. हा कांदा मी 2 दिवसापूर्वी असं पातळ चिरून उन्हामध्ये वाळवून ठेवलेला आहे. तर ताजा कांदा आम्ही इथं घालत नाही, असं वाळवून ठेवतो आणि वाळवून ठेवल्यानंतर हे तळून घालायचं, म्हणजे भाजीसुद्धा खूप छान लागते आणि खूप छान होते भाजीसुद्धा. यालासुद्धा जास्त काळं काढायचं नाही, थोडंसं गोल्डन झाल्यानंतर आपल्याला हे काढायचं आहे. तर अशाच पद्धतीनं मी सर्व कांदा काढून घेणार आहे. आणि हे जे राहिलेलं तेल आहे तर या तेलामध्ये आणखीन थोडंसं तेल घालायचं आणि हे तेल आपल्याला काळं तिखट वाटताना घालायचं असतं. त्यासाठी थोडंसं तेल आपल्याला गरम करून थंड करून तिखट वाटताना तिखटाच्या सोबत मिरचीच्या सोबत ते गिरणीमध्ये द्यायचं असतं. आता इथं मसाले आपले छान भाजून झालेले आहेत. खोबरं, तेजपत्ता, बाकीचे सर्व मसाले अशा पद्धतीने मी भाजून घेतलेले आहेत. गिरणीमध्ये आता वाटण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे. इथं धने ठेवलेले आहेत एका कॅरी बॅगमध्ये. आता लसूण आणि अद्रक एवढं राहिलेलं आहे आणि लसूण मी सोलून ठेवलेलं आहे. आता अद्रक फक्त चिरून घ्यायचा आणि मिक्सरवरती त्याची पेस्ट बनवून मग ते गिरणीत द्यायची, मग त्यांनी तिखटाबरोबर ते सुद्धा वाटतात. तर एवढा लसूण इथे मी सोलून ठेवलेला आहे. आता यामध्ये अद्रक घालून याची पेस्ट बनवून मग गिरणीमध्ये आपल्याला वाटण्यासाठी द्यायची आहे. आता इथं आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत, तर मी मिरच्या चुलीवरती भाजत आहे. असं मोठं एखादं भांडं ठेवायचं आणि मिरचीला तेल लावायचं थोडंसं, किंवा मग मोठं जे मीठ असतं ते मोठं खडे मीठ असतं, ते खडे मीठ यामध्ये टाकल्यानंतर ठसका येत नाही. त्यासाठी थोडंसं खडे मीठ तर टाकायचं नाही, तर मग मिरचीला तेल लावायचं. चुलीवरती भाजलं तर पटकन भाजलं जातं, जास्त करपतही नाही आणि पटकन होतं, कारण मिरची भाजताना खूप त्रास होतो, ठसका लागतो. त्यासाठी पटकन आपल्याला मिरच्या भाजायच्या असतात, म्हणून चुलीवरती पटकन भाजल्या जातात. आता इथं मिरच्यासुद्धा माझ्या भाजून तयार झालेल्या आहेत. तर 2-2.5 किलोच्या मिरच्या मी इथं तिखट करायला घेतलेलं होतं.
आणि आता गिरणीतून हे मिरची कांडून आणलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आणि असा घमघमाट सुटलेला आहे या तिखटाचा आणि भरपूर तिखट झालेलं आहे. 2.5 किलो <clears throat> माझ्या मिरच्या होत्या, तर इथं 5 किलो हे तिखट झालेलं आहे. तर वाटून देताना ते लोक तिखट मोजून मग त्या तिखटाचे पैसे घेतात, कारण आपण <clears throat> मिरचीचे पैसे घेत नाही. ते तिखट वाटल्यानंतरच मग तिखट मोजून किती किलो झालेलं आहे हे मोजूनच मग त्याचे पैसे घेतात. तर 5 किलो असं माझं तिखट झालेलं आहे आणि अतिशय अतिशय छान असा याचा सुवास सुटलेला आहे. आता हे काळे तिखटाची भाजी आपण फळभाज्यामध्ये घालू शकतो किंवा मग याची खोबऱ्याची आमटी किंवा मग येळणाची आमटी अशा पद्धतीने बनवू शकतो. तर हे वर्षभरासाठी आपण साठवून ठेवू शकतो. काचेची बरणी असेल तर किंवा मग चिनी मातीच्या बरणीमध्ये असं साठवून ठेवायचं, म्हणजे हे <clears throat> व्यवस्थित राहतं, याला जाळी लागत नाही. तर आजचा काळ्या तिखटाचा किंवा येसराचा कांदा मसाला म्हणा, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला घरी अशा पद्धतीनं काळं तिखट बनवायचं असेल किंवा येसूर बनवायचं असेल तर तुम्ही मिक्सरवरती सुद्धा बनवू शकता, पण <clears throat> प्रमाण थोडं असलं पाहिजे. जास्त जर प्रमाणात बनवायचं असेल तर आपल्याला हे बाहेरूनच वाटून आणावं लागतं. तर आजचा काळ्या तिखटाचा व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.